आता आम्ही यसनीवर उडवायचा प्रयत्न करतोय, दाखवतो बघू. जिथं रेवतळ्यामध्ये झोंबी झाली त्यांचा मोलाचा वाटा म्हणजे मोठा वाटा बोललं तर खरं तर बाबांचा आहे. आता वाड्यात बघू शकता आई आलेले आहेत सर्किटच्या मालकीन. काय मारतो काय हो आई तुम्हाला?
नाही मारतोय मासे सोडून द्या, मी नेन चालायला.
हा, तीन वर्ष एवढे तुम्ही ठेवलात त्याला, खायला वगैरे घातलं, तुम्ही चांगलं प्रेम दाखवलं त्याचं, ते तुम्हाला फळ नक्कीच मिळून दिला ना त्याने.
हो,
पण त्याच्याबद्दल काय खास गोष्ट बोलल्या जाईल तुमच्याकडून?
याला म्हणजे आम्ही आणलं ना.
किती सहा वाजले? किती?
खॅबी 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 बघ काय बोलते.
सहा.
हॅबी.
काय राहिला
नमस्कार भावानो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे आता कुर्ल्यामध्ये बागाच्या बागाचा कोंडमध्ये विक्रम राजू मोरे यांचा रेडा सर्किट बघाय, रेवतळ्याला फायनल किंग झालेला सर्किट ह्याला बघाय आलो आहे. माझ्यासोबत आले आता सगळी, आम्ही तिघे चौघे जण आलो आहे. आता पोरं येत आहेत वरून. आपण अभिनव नाही, ऋषिकेश हाटे, ऋषिकेश हाटे आहे, श्रवण पवार. आणि आता हे बघू शकता इकडे बाहेर त्यांचं घर आहे इथं. आणि आता वाड्यात चाललोय आम्ही. हे वाड्यात आहे, वाड्यात आहे इथं बाबा.
मी जाऊ घरी.
आणि हा बघू शकता सर्किट. आता हात लाव, हात लाव आता. आता बघ असा मस्ती मस्ती करायचं
ये महादेले.
नाही. हे आता मारायला येतोय. घे बिट्टू कर, पिट्टू कर त्याला. आता मारायला येतोय रे सर्किट. थांब थांब, तुम्ही काय पिष्ट होता त्याला.
आला मारल बिरल. कुठं आम्ही पिस्तूल बिस्तूल
हा हा रेडा रेवतले फायनल द्वितीय क्रमांकाचा बक्षीस पटकावलेला मानकरी. तो अरे तो आला मला आज सकाळी आलेला कामात.
कोण
आणि इकडे बघू शकता आता पोरे येते, त्याला सोडाय आम्ही आलोय. फक्त बाहेरनं राऊंड मारू येतोय. हे बाबा बघू शकता, बाबा इकडे बघा, बाबा इथे बघा. आता वाडा साफ करते. आणि आता ए सोडायचं ना याला बाबा?
लालाचे मोरे बघा तसे आहे ते.
नाही आम्ही काय सोडलं असता, सोडायचं ना लगेच. हा आता आलाय तू, नाव काय, नाव बोल इथं.
विनायक पार्टी
हा विनायक पार्टी आता आलाय. आता सोडायचं ना याला?
सोडायचा.
रिक्षा काय करायचं, सोडायचं काय?
सोडायचं पण मला मारल मला असं वाटतंय, कारण हे पाहू शकता मी. ए सर्किट
अरे तो शेपटी वेपटी पिटतो, हा बघ घातलं येतोय. पिटू लाव परत हात त्या डोक्याला.
हा मारे चेतन
तू मारे जा हे थांबा, आता सोडतो आम्ही, सोडल्यानंतरची दाखवतो व्हिडिओ.
बाद करतोय.
आता वाड्यात बघू शकता आई आलेले आहेत सर्किटच्या मालकीन. काय मारतो काय हो आई तुम्हाला?
नाही मारतोय मासे सोडून द्या, मी नेन चालायला.
हा मी एकटं सोडता काय, सोडू शकता काय त्याला?
तर काय मी कशाला जातोय बाबा, मला दिसत नाही म्हणून झालं.
मग दिसत नाही म्हणून, पण बघू शकता आईचं प्रेम.
आता बरोबर हो. हम्म होय.
सरळ हा आता सोडते. हो आई, तुम्ही याला खायला बियाला देता काय? इथे इथं बघाय.
कोंडा मिंडा देतो हो.
आणि
पर भाकरी चपाती बिपाती काय खा
आणि मग सोडल्या बिडल्यावर मारा येतो तुम्हाला?
काय होईल नाही, काय करतोय तो <laughs> नाही कचरा आहे ना नाही.
आणि त्यांच्या हा इथं पण माणसं आलेत अजून अजून बघाय.
हे ते मी हो मला नाही दिले म्हातारा, आम्हाला सवय ना म्हाताऱ्यांची तेव्हा.
सवय म्हाताऱ्यांची ना, तुमचा रोज आहे ना.
हम्म हो हो
किती वर्ष व्हायला लागले याला इथं?
मग कोणता लगीन सवय आमच्या रेडा होत नाही, वाडीत होती.
मग म्हणून यांना सवय झाली. आता आमच्या पोरांना येतोय मारा आहे, आता सोडायचे आहे, सोडल्यावर दाखवतो व्हिडिओ. म्हणजे चालत जा. कॅमेऱ्यात हलू नको त्याला.
हे तर आता आम्ही सोडले, पण तो माझ्यावर येतोय वाटतं.
अरे एवढा पत्ता आहे
त्याचं तोंड बघा मित्रांनो.
यशनीवर उडवता का त्याला? नाही ना? नाही नाही. हा? नाही. झाला, आता आम्ही उडवणार.
तर आता रशीवर अशी दोन माणसं आली, माझ्या अंगावर आलं तरी झाली रशी सोडतील.
बघू काय आता इथून उडतोय काय.
तर त्याला बोलते अरे गप तिच्या आईला येल बिल.
जा जा पुढे जा, पुढे जा. उभी घे, उभी घे बिट्टू व्हिडिओ.
आता उभी करू झोली.
आता कट कर, कट कर, ही कट कर. आता आम्ही यसनीवर उडवायचा प्रयत्न करतोय, दाखवतो बघू.
तर आता रेड्याला उड ते काय सांगू नाही शकत. दे छातीवर पाय.
ए
ए, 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 ए.
थांब, थांब. हा, बघ आली आहे नी.
मग एकदम आज अजून उडवतोस काय?
थांब थांब, इकडे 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 नुसतं फिरव तिकडे ना, माझ्याकडे अडते.
एकदाच उडत समजलं काय तुले?
हो पाठी कुठं जातोय?
हो काय हो, आता टाकलं असते मित्रांनो याला बांधाखाली. हा घे इथं. अरे तिकडं महाराष्ट्र बँक तिकडं मागं जाते.
आम्ही उडून बिडून झालेला आहे त्याला यस्तीवर. आता आम्ही निघालो. कुठे जायचं? इथं वाघ आलाय. साहिल, साहिल इथं बघ, साहिल असं का? आता आम्ही संध्याकाळ किती वाजले? संध्याकाळचे
संध्याकाळचे सहा वाजले असते. सहा
संध्याकाळचे सहा वाजले. किती?
सहा.
खॅबी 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 बघ काय बोलते.
सहा.
कॅबी
काय राहिला
कॅबी नाही, हेनरी बोलला.
खॅबी आता फेमस आहे.
कॅबी बोलला.
खॅबी खॅबी आहे मारता खॅबी खॅबी आता फेमस आहे.
कोण आहे?
वाटला
हो का?
असं कर ना, असं कर,
वाट लावली माझी.
नाही तसं त्यातला नाही होत.
असं कर, मग असं असं चल. आम्ही काय तयार आहोत. फिरवा फिरवा. नदी विधीवर नाही नेत.
हे कंपनी
आता बाकीच्या पोरांची व्हिडिओ येतोय, डायरेक्ट नेतोय खाली. कंपनीत नाही आलाय मग घे, घ्यायला घ्या, घ्यायला घ्या, ह्याला घ्या. हे तू बघतोय बघ असला. आता त्याला माणसं दिसली नाही, ती माणसं ती माणसं दिसली ना, त्याला वाटलं काहीतरी. ही बघू शकते, इथं माणसं दिसली, त्याला वाटलं काय रेडा आणलाय.
हा आमचा खास माणूस आहे रेड्याचा.
थांब थांब.
हा नेमका शेपो असतो, शेपो.
मग त्याचं नाव नाव बोल, नाव बोल.
हा श्रीसाद, श्रीसाद उर्फ गांजा.
हा इकडे बघ, चिरचाट गांजा.
दात दाखव. आता बसण्याचा इथं प्रयत्न चाललाय. जा बस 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 बस. हा, व्हिडिओ. माया माया बसते माया ना. टांगा पलट. हा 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 शाबास.
अक्षरशः हे पण झालेलं.
अक्षरशः हे पहा झालेलं बसून. कुठे आहे तो?
तो बघ.
गोंद्या झालेला गेंद्या, पण आधी भेटला नाही तर आधीवर आला असता. आता नेतोय त्याला घरी. काळोख उतरलाय. कुणाचं रेड आहे? कुणाचं रेड आहे?
गावातली.
गावात विचारते कुणाचं रेड आहे? कुणाचं रेड?
राजू दादा, राजू दादा.
राजू राजू आहे. आम्ही आणले राऊंड मारून गावातनं. काय दीक्षा घाटे तडकत्या फडकच्या ब्लॉगच्या आता हे सांगतो होते, आता एंडिंग होते.
हो
आता वाड्या वाड्यात बांधतोय त्याला. तीन मिनिटाचा नाही लावडा जास्त आहे. तर वाड्यात बांधतोय त्याला.
मी व्हिडिओ
काय दीक्षा घाटे जा बांधा. त्याला मारा येतोय. हा बघू शकता वाडा. बाबा कुठे आहेत? बाबा नवला त्यांचे मालक नाहीत आता, विक्रम उर्फ राजू मोरे. आता त्यांची आता मुलाखत घेतली असते आम्ही, पण आता बघू बाबा भेटतात की. बाबांना बोलो. ओ बाबा या या या
तुमचं हे घेते
या हे तुमचे आले आहेत बाबा, त्यांचे मालक. रोज सकाळ संध्याकाळ सोडणारे मालक. आणि हा हे बाबा कंपनीत आलेला मालक, कंपनीत आले डायरेक्ट मालक.
हे बघा, कंपनीत आले, कंपनीत डायरेक्ट आले.
सिरसाद उर्फ गांजा, पण कसला व्यसन न करणार आमचा गांजा.
परमनंट नाही. हे बाबा बघू शकता, हे सकाळ संध्याकाळ तेच एकटी ते एकट्यांचीच मेहनत आहे.
गुलालाच्या मागे खरी मेहनत बाबांची आहे. बाबांची.
हा बरोबर.
नाही काय नाही.
नमस्कार भावानो, आता आपण आलोय सर्किटला सोडून. गावातनं एक राऊंड पण मारला आणि त्यांचे आता मालक खरे विक्रम राजू मोरे हे आता घरी नाही, कामाला गेलेत, पण त्यांचे वडील गुणाजी मोरे हे आपल्याला भेटलेले आहेत. बघू शकता. काय बाबा, बरे आहेत ना?
हं. हो, बरोबर.
आता त्यांचीच ही मेहनत आहे. सकाळ संध्याकाळ तेच एकटे रेड्याला सोडतात. सकाळी उठल्यापासून की संध्याकाळी बांधण्यापासून पर्यंत त्यांचीच सगळी मेहनत आहे. जिथं रेवथळ्यामध्ये झोंबी झाली त्यांचा मोलाचा वाटा म्हणजे मोठा वाटा बोललं तर खरं तर बाबांचा आहे, कारण की त्यांनी <clears throat> बरेच वर्ष बाळगलेत. बघू आता बाबा काय बोलतात. बाबा, याला किती वर्ष झाले तुम्ही वाड्यात आणलाय?
अ, अ, तीन वर्ष आली.
तीन वर्ष झाली.
हं.
तिथं कुठून आणलेला पण ह्याला?
हा, महाबळेश्वरहून आणला.
आणि ह्याच्या आधी ह्याला कुठं खेळवलेला काय तुम्ही?
नाही.
हां.
नाही केलं.
आणि ह्याचं कसं तुम तुम्हाला मारा वगैरे येतो काय कुणाला घरातल्यांना?
नाही, नाही.
अजिबात नाही ना?
नाही, नाही.
काय ह्याच्याबद्दल काय खास, तीन वर्ष एवढे बाळगलात त्याला, काय ह्याच्याबद्दल एक खास बात सांगाल ह्याच्याबद्दल?
हो.
आता तीन वर्ष एवढे तुम्ही ठेवलात त्याला, खायला वगैरे घातलात तुम्ही, चांगलं प्रेम दाखवलं त्याचं, ते तुम्हाला फळ नक्कीच मिळून दिला ना त्याने.
हं. हं.
पण त्याच्याबद्दल काय खास गोष्ट बोलल्या जाईल तुमच्याकडून?
हो, हो. याला म्हणजे आम्ही आणलं ना लहान लहानपणी लहान होता तो आणला त्याला.
आणि त्या लहानपणापासून आम्ही त्याचा त्याला अंदाज काढला आम्ही की हा झुंजार होईल.
बरोबर
आणि त्याचा ते पहिल्या झुंबीमध्ये आम्हाला अंदाज लागला की खरोखरच हा झुंजार आहे, चांगला रेडा आहे. आणि मग मा आमचा नातू म्हणला मग ह्याला विकू नका. तर मग ठीक आहे, आपण कशाला विकते का नाही, एक असू द्या ह्याला.
बरोबर. आम्ही पण नातू, यांचा जो नातू आहे त्या नाव काय,
हां, शिवम.
शिवम मोरे.
शिवम मोरे, त्या तो जो सर्किट किंग जो पेज हँडल करतो तो शिवम मोरे हा हँडल करतो. आम्ही पण त्यालाच कॉन्टॅक्ट केला आणि त्याच्यामार्फत इथं भेटलो. राजू काका आमची थोडी ओळख होती, पण शिवम मोरे जवळ बोलून अजून आम्ही सर्किट जवळ अजून क्लोज झालो. पण का बाबा बोलले ह्याची पहिली झुंज लावली. पहिली झुंज कुठं लावली? आपल्या गावातच लावली का बाहेर घेऊन लावलेली?
आपलं
पांगारीमध्ये.
पांगारीमध्ये.
पांगारीमध्ये लावलेली. पांगारी इथंच विनेराजवळ आहे पांगारी. त्याची झुंज लावलेली तो लहान असताना. किती म्हणजे दोन वर्ष अगोदर का ह्याच वर्षी?
ह्याच हे
झाला वर्ष आला.
वर्षा अगोदर ना?
हो.
वर्षा अगोदर झुंज लावली तेव्हा त्यांना
नाही नाही नाही, आता लावली, झुंज आता लावली.
म्हणजे मैदान व्हाय, रेवतळे मैदान व्हायच्या आधी का आधीच
आधी आधी.
हो, हां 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 हां.
ना? हां, म्हणजे ह्याच वर्षात झोंबी लावली त्यांनी त्याची. तेव्हा त्यांना समजलं की बाबा रेड्यात काहीतरी दम आहे. आणि त्यानंतर त्यांनी सगळ्या इथं बघू शकता मित्र परिवार आहे सगळे कुर्ल्यातले, बागा बागाच्या कोणमधले, त्यांनी पण विचार केला सगळ्या घरातल्यांनी पण, आणि त्याला एकत्र मताने आपल्या रेवतळे मैदान जे झालं आत्ता ह्याच गेल्या महिन्यात डिसेंबरमध्ये झालं ना, डिसेंबर
हां.
हो, याच महिन्यात.
महिन्यात जे रेवतळे मैदान झालं त्याच्यात त्याला भरण्याचा निर्णय घेतला. आणि माझ्या चॅनलवर बघितला असाल झुंजवीत केराजवर दुसऱ्या, त्याच्यावर पण त्याची झोंबी बघितला असाल कशी चांगली झुंज खेळला तो. आणि मालकाच्या नावाला कुठं डाग नाही पोचवला त्यांनी, त्याला भेटल्या तिन्ही पण झोंब्या.
गाववाल्यांचं पाच वर्षाचं स्वप्न पूर्ण केलं.
पाच वर्षा अगोदर गुलाल आलेला आणि पाच वर्षानंतर तो स्वप्न बरोबर बोलतोय. महेश ना, महेश हा सहकारी आहे त्यांचा इथला.
हा महेश.
पाच वर्षा अगोदर इथं कुर्लामध्ये एक गुलाल आलेला, त्यानंतर कुठलाच रेड्याने गुलाल म्हणून असा आणला नव्हता. पण सिंगल झोंब्या भरपूर झाल्या इकडं, पण कुठल्या मैदानात गुलाल मारला असेल त्या
गुणाजी.
गुणाची गुणाची मोरे यांच्या सर्किटने. आणि काय अजून ह्याच्याबद्दल बोलाल, काय तुमचे पण काय मत असेल तर बोला.
ह्याच्याबद्दल एक खास गोष्ट सांगायची झाली तर हा गल लवकर लावतो, म्हणजे ह्याची जी जी ताकद आहे ती गलावरच आहे. उजव्या शिंगावर तो खेळतो. काहीसं रेवतेला त्याचं शिंग जरा इथे खपला उडाला, त्यामुळे जरा थोडी फायनलला आमची इकडे तिकडे झाली, नाहीतर काय लहान आहे पण कीर्ती मोठीच.
गल्लत झाली जरा.
आमचं नाव गुणाजी मोरेचं नाव मोठं करेल. पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही पहिल्या नंबरचा मानकरी मिळू आणि याची मेहनत अशीच चालू ठेवू. बघू आता पुढे काय करतोय, आमच्या गावाचं नाव पुढे नक्कीच हा रोशन करेल.
बरोबर बरोबर, रोशन करणार. कारण की ह्याला नुसते त्यांच्या घरातलेच नाही की बाहेरचे मित्रमंडळ सहकारी मुलं आहेत ती पण सकाळ संध्याकाळ सोडतात, संध्या सोडायला येतात ना सगळे, सगळी सोडतात, म्हणून ती त्यांचं कुठंच अं, त्यांनी मेहनतीचं फळ त्यांनी चांगल्याच पद्धतीने काढून दिलं. आणि तरी तुमचं काय बाबा, आता ह्याच्या पुढचं आता सीझन आता अजून खूप मोठा आहे, एप्रिल मे महिन्यापर्यंत होईल.
हं.
आणि आता ही आता नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे ह्याच दोन हजार पंचवीसलाच झाली, तर दोन हजार सव्वीसला आपल्या मैदानात दिसेल का हा?
हं. हां. हां, सव्वीसला आता
हा, ह्याच ह्याच वर्षी दिसेल का?
ते म्हणजे आता कसं आता शेवटला शेवटला बघ बघता येईल नाही काय शेवट.
म्हणजे त्यांचा प्लॅन परत बनवू शकतो की शेवट शेवटला येईल तो सर्किट.
हं.
बघू आला तर आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला अपडेट सांगेनच मी. अं, जसं काय त्या सर्किटचे अपडेट असेल ते सांगतो. आणि लवकरच आपण येऊ नवीन व्हिडिओ घेऊन ह्याची पण. आणि दुसऱ्या काय कुठला दंडवाडी ना,
हा, शेरा.
दंडवाडीमध्ये शेरा, मालकाचं नाव काय, किरण सकपाळ यांचा रेडा पण बघून येऊ.
Kraj Sakpal.
तेव्हा परत ह्याची व्हिडिओ काढायला येऊ आपण. आत्ताच्या ब्लॉगमध्ये आम्ही इथंच अं, थांबतो, सगळ्यांचा निरोप घेतो. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, बघत राहा. असं यायला सगळे
बघत राहा के राज.
हां.
राज.